नमस्कार मित्रांनो, आज 27 september. आज महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांना जोरदार पावसाचा रेड अलर्ट तर काही भागांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे, जे काही वादळ बंगालच्या उपसागरामध्ये बनले होते हे वादळ कोणत्या भागातून जाण्याची शक्यता आहे, आज कोणकोणत्या भागामध्ये याचा केंद्रबिंदू राहण्याची शक्यता आहे, म्हणजे कोणत्या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक पावसाचा जोर आहे हा राहण्याची शक्यता आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आज काल रात्रीपासूनच बऱ्याच भागांमध्ये पाऊस वाढलेला आहे. आज बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर जो काही कमी दाब आहे किंवा जे काही वादळ बनलेलं आहे बंगालच्या उपसागरामध्ये किंवा जो काही बाष्पाचा समूह आहे याचा केंद्रबिंदू आज आपल्याला विदर्भ आणि आसपासच्या परिसरावर किंवा पूर्व विदर्भ आणि आसपासच्या भागावर बघायला मिळत आहे. या प्रणालीमुळे राज्यात बहुतांश भागामध्ये वातावरणात बदल झालेला आहे. काही भागांमध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण झालेले आहे. काही ठिकाणी पाऊस देखील चालू आहे. आज नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली बहुतांश भागामध्ये जोरदार वारे बघायला मिळतील. साधारणतः ताशी 30 ते 40 किलोमीटर या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरात देखील सकाळपासूनच वातावरणात बदल राहील. बऱ्याच ठिकाणी पावसाचा अलर्ट आहे. दुपारपर्यंत बऱ्याच भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नागपूर विभागामध्ये दुपारपर्यंत बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये नागपूर तसेच उमरेड, भंडारा, गोंदिया तसेच इकडं चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा या सर्वच भागामध्ये आज जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या भागांमध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. बहुतांश भागामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये निर्माण होताना बघायला मिळत आहे. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव सर्वदूर असे ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. तर बहुतांश भागामध्ये आज पावसाचा जोर वाढणार आहे. रात्रीपर्यंत मराठवाड्यातील बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अलर्ट आहे. वाऱ्यासह काही भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. हा जो कमी दाब आहे हा जसजसा आपल्याला पश्चिमेकडे सरकताना बघायला मिळेल तसतसा राज्यात बहुतांश भागामध्ये पाऊस वाढेल. जे काही अरबी समुद्रातील आणि बंगालच्या उपसागरातील बाष्प आहे हे सर्व आपल्याकडे हा कमी दाब खेचून घेत आहे. म्हणजे एक बाष्पाचा समूह आपल्या महाराष्ट्रावरून जाण्याची शक्यता आहे. या दरम्यान बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी देखील होण्याची शक्यता आहे. आज दुपारनंतर पूर्व भागामध्ये राज्याच्या पूर्व परिसरामध्ये जसं की विदर्भ आणि विदर्भाचा आसपासचा भाग, पूर्व मराठवाडा तसेच इकडं सोलापूर वगैरे या भागांमध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत नाशिक, अहिल्यानगर तसेच मराठवाड्याचा इतरत्र सर्व भाग तसेच उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये देखील पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार या भागांमध्ये देखील मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला रात्रीपर्यंत बघायला मिळू शकतो. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील पाऊस असेल. तर संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. सर्व जिल्ह्यांमध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण या भागांमध्ये देखील बघायला मिळेल. सकाळी जरी पावसाचा जोर कमी असला तरी पण सकाळपासूनच सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. परंतु रात्री मध्यरात्री पुणे विभागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सोलापूर मुख्यत्वे करून जिल्हा, तसेच सोलापूर लगतचा सातारा, सांगली, कोल्हापूरचा परिसर आहे, या भागांमध्ये देखील पावसाचा जोर राहील. इतरत्र देखील बहुतांश ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्या ठिकाणी जोर जास्त राहील, तर रात्री मध्यरात्रीपर्यंत या भागांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. तशी दुपारची अपडेट देखील आपण देणार आहोत, ती पण अवश्य बघा. त्याचबरोबर रात्री हे वादळ कशा पद्धतीने जाणार आहे, कोणत्या भागात त्याचा केंद्रबिंदू राहील आणि रात्री कोणत्या भागांना अलर्ट आहे. आज रात्री बऱ्याच ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार तर काही भागामध्ये अतिवृष्टी होण्याची देखील शक्यता आहे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.